बघितलं तर रस्त्यावरती पूर्ण पाणी आलेलं आहे या भागामध्ये. चिपळूणमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती सध्या पाऊस चालू आहे. सर्व कोकणकर आतुरतेने वाट पाहत होते तो मान्सून कोकणामध्ये दाखल झाला आहे आणि आता संध्याकाळची सहा वाजले तरी चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. आपण बघू शकतो किती मोठ्या प्रमाणावरती आता सध्या कोकणामध्ये पाऊस चालू आहे. आणि सर्वांना आनंदाची बातमी म्हणजे ह्या वर्षी लवकरात लवकर, एकदम लवकर कोकणामध्ये मान्सून दाखल झाला आहे आणि त्याची सुरुवात आहे ती कालपासूनच झालेली आहे. जवळजवळ काल दोन तास कंटिन्यू चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस पडत होता आणि आज पण आणि आज परत संध्याकाळी सहा वाजता मुसळधार पावसाने सुरुवात केली आहे आणि कोकणामध्ये मान्सून दाखल झालेला आहे. सर्व कोकणकरांसाठी, शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे आणि किती मोठ्या प्रमाणावरती पाऊस लागतोय हे तुम्हाला हे व्हिडिओ बघितल्यानंतर लक्षात येईल. आता कोकणकरांनी घरातून बाहेर पडताना छत्री बा-, जवळ ठेवायला काही हरकत नाही, कारण की मान्सून दाखल झालेला आहे आणि, अ, काल आणि आज दोन्ही दिवस संध्याकाळी चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. हा चिपळूणमधील मार्कंडी एरियातला परिसर आहे आणि आपण बघू शकतो, अ, किती मोठ्या प्रमाणावरती आकाशामध्ये अजून सुद्धा ढग दाटलेले आहेत आणि मुसळधार पावसाने हजेरी लावली कोकणामध्ये. काल जो पाऊस पडला तो गुहागर साईडला खूप कमी प्रमाणात पडला, पण चिपळूणमध्ये खूप मुसळधार लागला पाऊस आणि आजही चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस लागतोय. आपण बघू शकतो किती मोठ्या प्रमाणावरती आता सध्या कोकणामध्ये पाऊस चालू आहे. अ, मी आता, अ, इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या इथे आहे. अ, आता बघितलं तर इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या इथे जे पाणी वाहून येतंय ते रस्त्यावरती आलेलं आहे सर्व. यावरूनच तुम्हाला अंदाज येईल की, अ, चिपळूणमध्ये किती मोठ्या प्रमाणावरती सध्या पाऊस लागतोय. चिपळूणकरांची एकच तारांबळ उडाली, कारण की, अ, चारच्या दरम्यान अजिबात वा-, पाऊस वगैरे नव्हता. अचानक सहा वाजता पावसाने सुरुवात केली आणि मुसळधार पाऊस लागायला सुरुवात झाली. हा जो जुना काळभैरव मंदिराकडे जे, अ, रस्ता जातो त्या रस्त्यावरती पाणी आलेलं आपल्याला दिसतंय आणि पहिल्याच पावसामध्ये हळूहळू रस्त्यावरती आपल्याला पाणी दिसायला सुरुवात झाली आणि आकाशामध्ये अजूनही खूप मोठ्या प्रमाणावरती सध्या ढग आहेत. प्रत्येकजण, अ, बाईकवरून जाणारा व्यक्ती आहे तो साईडला बाजूला आसरा शोधतोय, कारण की अचानक आलेल्या पावसामुळे सगळ्यांची एकच तारांबळ झाली. चिंचनाक्यामधील परिसर आहे हा स्टेट, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या इथला. अजून सुद्धा चिपळूणमध्ये जवळजवळ एक तास झाला कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि कोकणामध्ये मान्सून दाखल झालेला आहे आणि रोज संध्याकाळी असा चिपळूणमध्ये पाऊस लागतोय. आणि आता पाऊस जो आला आहे तो पण मुसळधार आलेला आहे. जवळजवळ आता मगाशी मी तुम्हाला दाखवलं तर इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या इथे रस्त्यावरती पाणीसुद्धा आलेलं आपल्याला दिसलं. आणि हळूहळू पावसाचा जोर वाढतोय. आकाशामध्ये अजूनही सुद्धा ढग आहेत आणि पण कोकणकरांसाठी ही आनंदाची बातमी आहे की मान्सून कोकणामध्ये दाखल झालेला आहे. ह्या वर्षी लवकर मान्सून कोकणामध्ये दाखल झालेला आहे आणि एकंदरीत पावसाचा जोर बघता ह्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस लागेल असं वाटतंय. आणि चिपळूणमध्ये कालपासूनच खूप छान असा गारवा आलाय. हळूहळू गरमी हो कमी होत चालले. मुंबई साईडला वगैरे आपण बघितलं तिकडे अजूनसुद्धा पाऊस लागत नाही आहे, पण कोकणामध्ये मान्सून दाखल झाल्यामुळे पावसाची आता आपल्याला हजेरी रोजच पाहायला मिळते. आता जो पाऊस पडतोय तो कंटिन्यू एक दोन तास लागतो, त्यानंतर विश्रांती घेतोय. पण दोन तासामध्ये पाऊस एकदम मुसळधार लागतो. आठ पंधरा दिवस अगोदर मध्ये बारीक बारीक पाऊस लागायचा आणि त्यामुळे गरमी व्हायची जोरजोरामध्ये, पण आता मुसळधार पावसामुळे गरमी गायब झाली, हळूहळू गारवा यायला लागला वातावरणामध्ये. जवळजवळ एक तास पाऊस पडल्यानंतर पाऊस कमी आलाय, पण मुसळधार पाऊस पडत होता चिपळूणमध्ये सध्या आता, आणि काळोख केलाय मुसळधार पावसाने आणि सगळ्यांची एकच धावपळ झालेली दिसते आपल्याला. आणि पाऊस जवळजवळ एक तास पडल्यानंतर आपल्याला रस्त्यावरती पाणी वाह वाहताना दिसतं. आपण बघितलंच बा बाजूचं जे ड्रेनेज आहे त्या ठिकाणी सुद्धा पाणी साठलेलं दिसतंय आपल्याला. साडेसहा वाजलेत आणि आता गडगडायला सुरुवात झाली. थोडा वेळ विश्रांती घेऊन परत एकदा मुसळधार पावसाला सुरुवात होते चिपळूणमध्ये. जवळजवळ एक तासभर झाला मुसळधार पाऊस चालू आहे आणि पूर्ण गारवा आलाय वातावरणामध्ये, कारण की गरमीने जवळजवळ दोन महिने गरमीने हैराण केलं होतं आणि त्यानंतर त्या पावसामुळे वातावरणात गारवा आल्यामुळे कोकणकर सुखावला, यामध्ये काहीच शंका नाही.